माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
वा.
आणखी भाग्यवान कोणाला म्हणावं महाराज? ज्याच्या अंतकरणातील काम क्रोधाधिक विकार समूळपणे नष्ट झाले त्याला खरा भाग्यवान म्हणावं. काम क्रोध विकार, काम क्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली.
निमाले ठाईचे
काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते.
हो काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते,
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर.
जय हो. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते, घर रीते.
एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा माझ महाराजांच्या करता. याला म्हणते महाराज पिस्तूल लावून बस, ते नियम लावून बसणं एवढं सोपं नाही महाराज.
वा.
आपण जर पूर्वार्ध म्हटलं ना ते सुचलं पण पाहिजे तितक्या काळामध्ये. बघा तुम्ही एखादी गाडी ट्रॅफिक मध्ये अडकती आणि तो गाडी ड्रायव्हर नवीन असावा, त्याला सिग्नलची भीती वाटती आणि सिग्नलची भीती वाटल्याच्या नंतर त्याच पद्धतीने त्याला सुद्धा असं वाटतं जर ट्रॅफिक पोलीसवाला समोरून आला तर काय करावं आता. तसं एखाद्या वारकऱ्याची गत असते, वारकरी नवीन असावा, हाडाचा वारकरी लागतो बरं का. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे, येड्या गबाड्याचे काम नाही महाराज.
वा.
हाडाचा वारकरी पाहिजे, पण वारकरी नवीन असावा. आणि नवीन असलेल्या वारकऱ्याला कधी गळ्यामध्ये विणा घेतला हरिपाठाचा, बघा तुम्ही हरिपाठाला सुरुवात करू द्या, पहिल्या ठेप्यातून ते डायरेक्ट तिसऱ्या ठेप्यात जातो, तिसऱ्या ठेप्यातून कधी कधी पुन्हा पहिल्या याच्यात येतो.
वा.
त्याच्यामुळे त्याला वारकरी वारकरी सुद्धा ओरिजिनल लागतो महाराज. आपले असे वारकरी तुम्ही जमा केले हे साधी गोष्ट नाही, साधी गोष्ट नाही महाराज. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घररीते. तुकोबाराय वर्णन करतात भाग्यवान कोणाला म्हणावं, ज्याच्या अंतकरणातील काम क्रोधाधिक विकार समूळपणे नष्ट झाले तो खरा भाग्यवान आहे महाराज. आणखी किती भाग्याची व्याख्या सांगू महाराज, जेवढं सांगायला गेलो रात्रभर वेळ कमी पडेल महाराज, एवढे भाग्याची व्याख्या महाराज तुकोबाराय वर्णन करतात.
वा.
भाग्यवान कोणाला म्हणावं महाराज? आपल्या अंतकरणामध्ये भगवंताबद्दल निष्ठा असली पाहिजे, संतांबद्दल निष्ठा असली पाहिजे महाराज. पण आपली निष्ठा नाही, आपली निष्ठा निष्ठी आहे, निष्ठा नाही आपली निष्ठा निष्ठी आहे आपली.
वा.
आपण फक्त जेवढा वेळ आपण कीर्तनाच्या मंडपात बसलोय तोपर्यंतच आपण भाविक बघतोय. मंडप सोडला, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, सगळ्याच्या टोप्याचा नंबर घेऊन एकवीस नंबरची टोपी आपल्या डोक्यात.
हा खेळ चालू आहे महाराज आपला. आपण फक्त एवढ्या वेळेपुरतेच महाराज भाविक आहे. नाहीतर विचार करा आपल्या जीवनाचा, आपल्या जीवनात आपण काय वागतो. आता विचार करा ना, मी इतक्या लांबून कशासाठी आलो? पैशासाठी? माझीच जिरून टाकली डायरेक्ट. एकीकडून बाबा, एकीकडून हे बाबा, पैसेच काम नाही आता. खरंय महाराज, त्यांचं खरंय. शिवनारायण भाऊ मनावर घ्या, खरंय ते. इतक्या लांबून कशासाठी आलो तर सुख प्राप्त होण्याकरता आलो महाराज. आपली सुद्धा मरमर त्याच्यासाठी चालू, सुखासाठी चालू. आपण रात्रंदिवस त्याच्यासाठीच खटाटोप करतो महाराज. प्रत्येकाने विचार केला पाहिजे महाराज, आपल्या अंतकरणातली निष्ठा, आपल्या अंतकरणातला देवाप्रती भाव, संताप्रती भाव हा कधीतरी जागृत झाला पाहिजे महाराज. अहो निष्ठा काय होती बघा माझ्या तुकोबरायांकडं, निष्ठा काय होती बघा माझ्या माऊलीकडे, निष्ठा काय होती बघा माझ्या मावळ्यांकडे महाराज. राजा तुम्ही पुढे व्हा, आम्ही पाठीमागून येतो. खिंडीमध्ये त्या ठिकाणी सर्व शत्रूंना अडवून धरलं आणि स्वतःच्या प्राणाची आहुती दिली महाराज. ज्यावेळेस छत्रपतींनी दरबार भरवला, कळलं की तान्हाजीच्या मुलाचं लग्न आहे. सर्व दरबाराला आमंत्रण दिलं, सर्व सरदारांना आमंत्रण दिलं, पण तान्हाजींना आमंत्रण दिलं नाही. राजांच्या मनामध्ये विचार आला की अरे तान्हाजींना जर आमंत्रण दिलं तर माझ्या तान्हाजीला त्या ठिकाणी महाराज राहणार नाही. तान्हाजींना आमंत्रण दिलं नाही. शेवटी तान्हाजींच्या कानावर ही गोष्ट उडत उडत गेली आणि ज्यावेळेस ही गोष्ट तान्हाजी मालुसरेंच्या कानावर पडली महाराज त्यांना राहवलं नाही. अगदी मिशाला, पिळदार मिशाला अगदी जोर दिला, भवानी हातामध्ये घेतली, तलवार हातामध्ये घेतली आणि त्या ठिकाणी महाराज वाड्याकडे निघाले. राजवाड्यामध्ये आले, दरबारामध्ये आले, राजेसमोर बसलेले होते. राजांना मानाचा मुजरा केला, राजांना मानाचा मुजरा केला आणि राजाला बोलू लागले की राजा तुम्ही हा अन्याय माझ्यासोबत करायला नव्हता पाहिजे. मी कुठं कमी पडलो का? माझ्याकडून काही चुकलं का? मग तुम्ही माझ्यासोबत असं का केलं? त्यावेळेस राजांनी सांगितलं की तान्हाजी तुमच्या घरी मंगल कार्य आहे, तुमच्या घरी शुभ कार्य आहे, काही दिवसातच तुमच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळे ही मोहीम मी तुम्हाला देऊ शकत नाही. पण तान्हाजींनी सांगितलं महाराज की राजा माझ्यासारखे हजार तानाजी मेले तरी हरकत नाही, माझ्यासारखे लाख तानाजी मेले तर हरकत नाही, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ही निष्ठा आहे महाराज, ही निष्ठा आहे. निष्ठा काय होती महाराज माझ्या आई साहेब जिजाऊंची? बघा ना तुम्ही, ज्या वेळेस माझे छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या उदरामध्ये वाढत होते त्यावेळेस माझ्या आई साहेबांची निष्ठा बघा महाराज. त्यांनी काय केलं? गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, रात्रंदिवस फक्त एकच केलं महाराज, भगवंताचं चिंतन केलं, गीतेचं पारायण केलं, ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, भागवताचं पारायण केलं महाराज. आत्ताच काही दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे महाराज, जोग महाराजच्या संस्थेतील एक नऊ वर्ष वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या पूर्ण ज्ञानेश्वरी मुखोद्गती महाराज, संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहे. काय पुण्य असेल महाराज मायबापाचं, पण त्याच्या ज्ञानेश्वरी पाठ झाली त्याच्यापेक्षा त्याच्या आईला धन्यता द्यावं लागलं, कारण त्याच्या आईने नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये एकशे तेवीस पारायण केले ज्ञानेश्वरीचे, त्यावेळेस ज्ञानेश्वरी पाठ झाली महाराज. याला निष्ठा म्हणतात महाराज माऊलीच्या ज्ञानेश्वरी बद्दल. परमपूज्य भगवान बाबा गडकर, आपण ज्या पद्धतीने जमिनीवर चालत जातो महाराज, त्या पद्धतीने ते जमिनीवर चालत जायचे, पाण्यावर चालत जायचे आणि पाण्यावर चालत जाऊन त्या ठिकाणी आसन टाकायचे पाण्यावर आणि ज्ञानेश्वरीची सेवा करायची. ही निष्ठा आहे महाराज ज्ञानेश्वरीबद्दल, भगवंताबद्दल, संतांबद्दल. आपली सुद्धा निष्ठा असली पाहिजे महाराज. मासाहेब जिजाऊंच्या उदरामध्ये ज्यावेळेस माझे छत्रपती वाढत होते, मासाहेबांनी सांगितलं, माझ्या जर तुम्हाला इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्हाला एकच करावं लागेल. काय करावं लागेल? तुम्ही मला एक घोडा द्या आणि एक हातामध्ये तलवार द्या. ह्या यवनांना, ह्या शत्रूंना माझ्या हाताने मी कापल्याशिवाय राहणार नाही. ही निष्ठा धर्माबद्दल होती महाराज, धर्माबद्दल निष्ठा होती. आणि अशी निष्ठा असल्यामुळे महाराज त्यांच्या उदराला या महाराष्ट्राला नव्हे तर या जगाला पुरून उरणारा असं रत्न माझ्या जिजाऊंच्या पोटी जन्माला आलं महाराज. काय पुण्यही असेल महाराज, महाराज माझ्या जिजाऊची काय पुण्यही असेल. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
सर्वांनी टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवा. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराजाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, जगद्गुरु तुकोबांची,
तुकोबाची जगद्गुरु तुकोबाची,
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप
जय हो. बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शुभ जन्मला, तो बापाचा बाप वाघ शुभ जन्मला.
परवान केली दुधाची तुझ्या जिजाग, परवान केली दुधाची तुझ्या जिजाग. झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग.
वा वा. झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा रे, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा रे.
धन्य धन्य जिजाई माता, जिने जन्माला असा विधाता, भल्या भल्याची घेतली याने आता मजाल, भल्या भल्याची घेतली याने आता मजाल.
जय हो.
झाला महाराष्ट्राचा राजा शिव
शुभ राजा रे, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ राजा रे, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा रे.
हो वा.